नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 30 जुलै ते 9 ऑगस्ट रक्षाबंधनापर्यंत 11 दिवस ही सेवा करा. भाऊ बहिणीच्या नात्यासाठी, भावाच्या रक्षणासाठी, प्रगतीसाठी, भविष्यासाठी. मित्रांनो, कोणतंही नातं एवढं शुद्ध, निस्वार्थ आणि प्रेमळ असं असतं ज्यामध्ये रक्षणाचा संकल्प आहे, विश्वासाचं वचन आहे आणि दोघांच्या हृदयात एकमेकांसाठी अपार माया आहे, ते म्हणजे भाऊ आणि बहिणीचं नातं. रक्षाबंधन म्हणजे फक्त एक दिवस नाही, तर ते आहेत एक सांगितलेली आणि घेतलेली प्रतिज्ञा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला 30 जुलैपासून 9 ऑगस्टपर्यंत 11 दिवसांची सेवा सांगणार आहे. कारण 30 जुलैपासून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे आणि 9 ऑगस्टपर्यंत ही सेवा करायची आहे. एकूण 11 दिवस मिळतात. या 11 दिवसांमध्ये तुम्हाला ही सेवा करायची आहे रक्षाबंधनाच्या दिवसापर्यंत, कारण यावर्षी रक्षाबंधन 9 ऑगस्ट शनिवारच्या दिवशी आहे. तर त्या दिवसापर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. शुद्ध मनापासून अपार भक्तिभावाने आपण ही सेवा केली तर भावाचे रक्षण होईल आणि भावाने केली तर बहिणीचे रक्षण होईल. भाऊ बहिणी दोघींसाठी ही पवित्र सेवा आहे, ही विशेष सेवा आहे. भक्तिभावाने तुम्हाला ही सेवा करायची आहे. एक वेळ ठरवून घ्या, सकाळची किंवा संध्याकाळची, आणि त्याच वेळेला 11 दिवस रोज ही सेवा तुम्हाला करायची आहे. या सेवेत तुम्हाला तुमच्या रक्षणासाठी, तुमच्या कुटुंबाच्या रक्षणासाठी रोज नित्यसेवा या पोथीतून एक वेळेस रामरक्षा वाचायची आहे. रामरक्षा वाचून झाल्यानंतर तुम्हाला एक वेळेस तारक मंत्र वाचायचा आहे. तिसरं, तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. आणि चौथं, शेवटचं, तुम्हाला 21 वेळेस हा मंत्र बोलायचा आहे. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा मंत्र 21 वेळेस बोलायचा आहे. बस या 4 गोष्टी तुम्ही 30 जुलैपासून 9 ऑगस्टपर्यंत करायच्या आहेत. आणि भाऊ बहिणीसाठी, तुम्हा दोघांसाठी प्रार्थना करायची आहे. बहीण जरी सेवा करत असेल तर भावासाठी प्रार्थना करायची, भाऊ जरी सेवा करत असेल तर बहिणीसाठी प्रार्थना करायची आहे, आपल्या कुटुंबासाठी प्रार्थना करायची आहे. आणि सगळं काही चांगलं होऊ दे, इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. तर नक्की 30 जुलैपासून 9 ऑगस्टपर्यंत दररोज 11 दिवस भाऊ बहिणीच्या नात्यासाठी, रक्षणासाठी तुम्ही ही सेवा नक्की करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.